नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचा विषय आज या प्लॉटचा बारावा दिवस. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण सुरुवातीच्या काळात कोणकोणत्या बुरशीनाशकांचा, संजीवकांचा आणि कीटकनाशकांचा वापर केलेला आहे, आजच्या या संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण नवव्या दिवशी बुरशीनाशकांचा आणि कीटकनाशकांचा वापर करत असताना तीनशे लिटर पाण्यासाठी रिव्हर्स दोनशे चाळीस मिली, कुमालेन सातशे एम एल आणि त्यामध्ये मार्शल हे कीटकनाशक तीनशे एम एल अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. आणि त्याच दिवशी ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन घेत असताना कॅल्शियम नायट्रेट एकरी चार किलो अशा पद्धतीने ॲप्लिकेशन केला होता. आणि दहाव्या दिवशी फुटी मागेपुढे होत असल्यामुळे एकसारख्या फुटी व्हाव्या म्हणून टिल्टचा वापर करत असताना तीनशे लिटर पाण्यासाठी सातशे gram M forty five, blue copper तीनशे ग्रॅम आणि त्यामध्ये टिल्ट चोवीस मिली अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. आणि अकराव्या दिवशी वेलीतील सायटोकायनिन लेवल तसेच पोटॅश आणि फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी आपण या बागेसाठी तीनशे लिटर पाण्यासाठी तीनशे milli C P P U, दीडशे ग्रॅम बोरॉन, सातशे पन्नास ग्रॅम झिरो पॉईंट चौतीस आणि त्यामध्ये कार्बनडिझम घटक असलेलं जेन हे फंगीसाईड तीनशे ग्रॅम अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. आणि आज बारावा दिवस. आजचा स्प्रे घेत असताना डायमेथॉमॉर्फ पन्नास टक्के असलेलं टाटाचा डायटॅप आणि पॉलिराम यामध्ये मेटेराम सत्तर टक्के वेटेबल ग्रॅन्युअल असलेलं फंगीसाईड आणि त्यामध्ये कीटकनाशक घेत असताना सोलोमन या कीटकनाशकाचा वापर करत आहोत. आजचा स्प्रे घेत असताना तीनशे लिटर पाण्यासाठी डायटॅप तीनशे ग्रॅम, पॉलिरम सातशे ग्रॅम आणि त्यामध्ये सोलोमन हे कीटकनाशक दोनशे पन्नास मिली अशा पद्धतीने आजचा स्प्रे घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.